गृहनिर्माणशी संबंधित आपले प्रश्न आमच्या एक्सपर्ट्सच्या सल्ल्यासाठी कमेंट्स बॉक्समध्ये विचारा आणि गृहनिर्माणशी संबंधित अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. घर बांधताना इंजिनीअर आणि आर्किटेक्ट एक खास भूमिका निभावतात, विशेषतः प्लॅनिंग आणि सुपरव्हिजनच्या वेळी. तर चला समजून घेऊया त्यांच्या मदतीच्या बाबतीत. इंजिनियर्स इंजिनियर्स आपल्या घराच्या ड्रॉइंग सोबत स्ट्रक्चरला सुद्धा अधिक मजबूत करतात आणि घर बांधताना आपली मदत करतात. ते इलेक्ट्रिकल वायरिंग आणि प्लंबिंगच्या लेआउटसाठी सुद्धा जबाबदार असतात. आर्किटेक्ट हे आपल्या घराची रचना आणि त्याचे एलिव्हेशन डिझाईन करण्यास जबाबदार असतात. इंजिनियर्स आणि आर्किटेक्ट हे एरियाचा बिल्डिंग कोड आणि नियमांशी परिचित असतात. तर या होत्या काही महत्त्वपूर्ण गोष्टी घर बनवतानाच्या प्रवासातल्या आपल्या सहयोगींच्या विषयीच्या. आपल्याकडे या विषयाशी संबंधित कोणतेही प्रश्न असल्यास कृपया खालील दिलेल्या कमेंट सेक्शनमध्ये विचारा. बघत रहा baatgharki UltraTech कडून.